प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याचं थेट वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भागलपूर, बिहार येथून ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. या निमित्तानं श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र, कणेरी येथे भव्य किसान सन्मान समारोह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये विभागीय कृषी सहसंचालक उमेश पाटील, कोल्हापूर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र व राज्य शासन विविध शेतकरी कल्याणकारी योजना राबवित असून त्याद्वारे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यावर भर दिला जात आहे, असं प्रतिपादन केलंय. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख मान्यवरांनी कृषी प्रदर्शनीची पाहणी केली आहे, जिथं नैसर्गिक शेती उत्पादने, सेंद्रिय गूळ, ड्रोन तंत्रज्ञान, प्रक्रिया युक्त पदार्थ, नाचणी बिस्किट, पंचगव्य उत्पादने आदींची प्रदर्शन मांडण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, सरपंच निशांत पाटील, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रवींद्र सिंग, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगरदिवे, पोपट पाटील, आत्मा कोल्हापूरचे उपसंचालक रवींद्र तागडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर रवींद्र सिंग यांनी केलं, तर किसान सन्मान निधी योजनेबद्दल सविस्तर माहिती अरुण भिंगारदिवे यांनी दिली आहे. त्यानंतर कृषी विभागातील विविध योजना आणि नैसर्गिक शेती व सेंद्रिय निविष्ठांचा वापर यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. नैसर्गिक शेती करणारे आदिनाथ केणेकर, तानाजी माळी यांनी त्यांच्या अनुभवाचं कथन केलंय, तर रेशीम उत्पादक विश्वास खोत, दुग्ध उत्पादक महिला शेतकरी लता रेडकर आणि गृहउद्योग क्षेत्रातील रुपाली शिंदे यांनीही आपले अनुभव शेअर केले. कार्यक्रमाच्या शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे भागलपूर, बिहार येथून ऑडिओ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे थेट प्रसारण दाखवण्यात आले. तसंच शेती व शेतीपूरक व्यवसायात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बाळू बोडके एकात्मिक शेती पद्धती, तानाजी माळी सेंद्रिय गुळ उत्पादक, आदिनाथ किणीकर नैसर्गिक शेती, विश्वास खोत रेशीम उत्पादक, लता रेडेकर दुग्ध उत्पादक महिला आणि रुपाली शिंदे गृह उद्योग यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आलाय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृदा शास्त्रज्ञ राजेंद्र वावरे यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन डॉक्टर पराग तुरखडे यांनी मानलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पांडुरंग काळे, प्रतिभा ठोंबरे, डॉक्टर सुनील कुमार, डॉक्टर पुष्पनाथ चोंगले आणि KVKच्या इतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलेला आहे. या भव्य सोहळ्याला कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो शेतकरी आणि शेतकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Garja Maharashtra 24 News करिता विशेष प्रतिनिधी पंकज चौधरी, कोल्हापूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.